फक्त नऊ हजार रुपयात पाच दिवसांचा गोवा trip plan. काय पाहायचं, कुठं राहायचं आणि किती खर्च येतो हे सगळं सांगणार आहे. काही ब्लॉगर सांगतील तीन ते पाच हजार रुपयात गोवा फिरता येतो, पण Practically ते शक्य नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच गोवा trip plan करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. पहिल्या दिवशी गोव्याला पोहोचल्यानंतर नॉर्थ गोव्याला चला. कंडोलियम, कलंगूट आणि बागा हे स्टे साठी बेस्ट ऑप्शन आहेत. हॉटेल चेक इन करून थोडा आराम करा. इव्हनिंगला कलंगूट आणि बागा बीचला व्हिजिट करा. बीच वॉक घ्या, सनसेट एन्जॉय करा आणि मग बीच शॅक मध्ये बसून गरमागरम फिश फ्राय किंवा प्रॉन्स करी ट्राय करा. पहिल्या दिवशी गडबड गोंधळ नको, फक्त चिल करा. दुसऱ्या दिवशी ऍडव्हेंचर आणि नाईट लाईफ एक्सप्लोर करायचं. आजचा दिवस खूप धमाल असेल. सकाळी बागा किंवा कंडोलियम बीचवर वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज करा, जसे की jet ski, banana ride, bumper ride आणि पॅरासेलिंग. हा संपूर्ण कॉम्बो पंधराशे ते दोन हजार मध्ये मिळतो. दुपारी वॅगेटर किंवा चापोरा फोर्टला व्हिजिट करा. दिल चाहता है मूवीमुळे फेमस झालेला स्पॉट आणि व्ह्यू एकदम सिनेमॅटिक आहे. रात्री कुबाना, मांबोज किंवा टिटोज लेन इथे गोव्याचं नाईट लाईफ अनुभवायला विसरू नका. थोडं डान्स, थोडं चिल, इथे तुम्हाला खरंच खूप धमाल वाटेल. तिसऱ्या दिवशी south goa एक्सप्लोर करायचं, जसे की पीसफुल बीचेस, कोकोनट ट्रीज आणि सनसेट. आज साऊथ गोवाला डेडिकेट करूया. पालोलम बीच, अगोडा बीच आणि बटरफ्लाय बीचेस शांत, स्वच्छ आणि निसर्गाने भरलेले. जर तुम्हाला पीस आणि सायलेंट हवा असेल तर south goa तुमची वाट पाहतोय. रात्री पालोलमचं सायलेंट डिस्को, जिथे सगळे हेडफोन मध्ये नाचतात, एकदम युनिक वाईब. चौथ्या दिवशी आपण क्रूज आणि कसिनो नाईट एक्सप्लोर करायचं. सकाळी डोना पावला जेट्टी आणि मिरामार बीचला भेट द्या, थोडं स्ट्रीट फूड आणि थोडं फोटोग्राफी. संध्याकाळी मंडोवी river cruise ride, live Goan folk dance, sunset view आणि पीसफुल वाईब. रात्री कसिनो प्राईड, बिग डॅडी किंवा डेल्टिन रॉयल व्हिजिट करा. एंट्री दोन हजार ते तीन हजार मध्ये फूड आणि ड्रिंक दोन्ही मिळतात. थोडं फन, थोडं थ्रिल, पण रिस्पॉन्सिबल राहा. पाचव्या दिवशी लोकल मार्केट आणि रिटर्न जर्नी. शेवटचा दिवस हलका शेड्यूल ठेवा. मापुसा मार्केट, अंजुना फ्ली मार्केट किंवा कलंगूट मार्केटमध्ये फंकी बॅग्स, शेल्स आणि गोवा स्पेसेस घ्या. एक लास्ट बीच वॉक घ्या आणि मग सुंदर आठवणी घेऊन परत जा. या बजेट ब्रेकडाऊन मध्ये आपण पाहणार आहोत नेमका किती खर्च येतो. जर तुम्ही ट्रेन किंवा फ्लाईटने आला तर पंधराशे ते पाच हजार रुपये, स्टे साठी पंधराशे ते सहा हजार रुपये, फूड साठी दोन ते तीन हजार रुपये, वॉटर स्पोर्ट्स साठी दोन हजार रुपये, क्लब आणि कसिनो साठी दोन ते तीन हजार रुपये, ट्रॅव्हल आणि शॉपिंग साठी दोन हजार रुपये. टोटल नऊ ते बावीस हजार रुपये पर पर्सन, तुमच्या ट्रॅव्हल स्टाईलवर डिपेंड करतो. तुम्ही अजून व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी एक बोनस टिप. स्कूटी रेंट करा, चारशे रुपये पर डे. हेल्मेट कंपल्सरी आहे. कॅश आणि युपीआय दोन्ही कॅरी करा. थोडा ऍडजस्ट करा आणि थोडं एक्सप्लोर करा. गोवा ही एक फक्त ट्रिप नसते, ती एक एनर्जी असते. बीचवरची शांतता, क्लब मधला बीट आणि मनात राहणाऱ्या आठवणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गोवा trip plan करणाऱ्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहूया गोव्याचं नाईट लाईफ.